Milind Deora Congress पक्षातलं एक मोठं नाव आणि मुंबई काँग्रेससाठी एक मोठा धक्का. आता धक्का का, तर मिलिंद देवरांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे आणि त्यांनी शिवसेना शिंदे गटात नुकताच प्रवेश केलाय. तर महायुतीमध्ये हा एक पेच वाढवणारा प्रसंग आहे असंही बोललं जात आहे. तर आता झालंय असं, मिलिंद देवरा ज्या मतदारसंघातून येतात तो मतदारसंघ म्हणजे दक्षिण मुंबई. हा मुंबईतला खरं तर हाय प्रोफाईल मतदारसंघ, पण हा मतदारसंघ आतापर्यंत म्हणजे जवळपास पाच दशकं यावर काँग्रेसचा कब्जा होता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण या मतदारसंघातला बहुतांश मतदार हा काँग्रेसशी एकमानी एकनिष्ठ राहिलेला आहे. आणि त्याला कारण म्हणजे देवरा कुटुंब आणि मतदारसंघातला मतदारांचं नातं. मिलिंद देवरा यांचे वडील मुरली देवरा यांनी सुद्धा दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातूनच प्रतिनिधित्व केलंय. एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे एक्क्याण्णव साली ते याच मतदारसंघातून निवडून गेलेत आणि त्यामुळे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघावर मुरली देवरा आणि देवरा कुटुंबाचं कायम वर्चस्व राहिलंय. तर एकोणीसशे एक्क्याऐंशी ते दोन हजार तीन या काळात म्हणजे जवळपास बावीस वर्ष मुरली देवरा यांनी मुंबई काँग्रेसचं अध्यक्षपदही स्वीकारलं आणि तेवढे वर्ष ते मुंबईचे अध्यक्ष राहिले. त्यामुळे देवरा कुटुंबातली मुंबई लोकसभा मतदारसंघावरची म्हणजे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघावरची पकड आणखी चांगली झाल्याचं दिसून आलं आणि त्यामुळेच देवरा कुटुंब हे मुंबई काँग्रेससाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. आणि मध्य प्रदेशात जसं ज्योतिरादित्य शिंदे यांनी दोन हजार वीस साली जसा मोदींना मोदींच्या पक्षात प्रवेश करून काँग्रेसला जसा दणका दिला, कारण मिलिंद देवरा, ज्योतिरादित्य शिंदे आणि सचिन पायलट ही एक त्रिमूर्ती होती जी कायम राहुल गांधींची जवळची माणसं म्हणून ओळखली जायची. त्यातल्या ज्योतिरादित्य शिंदे यांनी दोन हजार वीस साली मोठा दणका दिला, तर आता देवरांनी सुद्धा येत्या लोकसभा निवडणुकांच्या आधीच काँग्रेसला मोठा झटका दिलाय. आता या सगळ्याचा मोठा झटका जरी काँग्रेसला असला तरी यात महाविकास आघाडीचा तिढा सुटलेला दिसतोय, कारण महाविकास आघाडीमध्ये congress आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यातच दक्षिण मुंबई मतदारसंघातून स्पर्धा होती. कारण अरविंद सावंत जे शिवसेनेच्या ठाकरे गटाचे विद्यमान खासदार आहेत ते याच मतदारसंघातून येतात आणि त्यामुळे ठाकरे गटानं दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघावर आपला दावा सांगितलाय आणि त्याचीच प्रचिती आपल्याला नुकतीच आलेली दिसली, कारण गिरगावातल्या एका शिवसैनिकांच्या मेळाव्यात खुद्द आदित्य ठाकरेंनी कार्यकर्त्यांना कामाला लागा असे आदेश दिले आणि एक प्रकारे त्यांनी स्पष्ट संकेत दिले होते की तिथून शिवसेनेचा उमेदवार निवडणूक लढवणार आहे, म्हणजेच अरविंद सावंत निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. पण त्याच वेळी पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे आपल्याला फोन येत आहेत, त्यामुळे जोपर्यंत जागा वाटपाचा कार्यक्रम निश्चित होत नाही किंवा फॉर्म्युला ठरत नाही तोपर्यंत कुठल्याही पक्षाने कोणत्याही मतदारसंघावर दावा करू नये असं आवाहन Milind Deora यांनी केलं होतं. म्हणजे हे अगदी काही आठवड्यांपूर्वी किंवा गेल्याच महिन्यात झालं होतं आणि त्याच एका महिन्यामध्ये इतक्या गोष्टी सगळ्या बदलल्या, सत्ता समीकरणं, राजकीय समीकरणं बदलली की चौदा जानेवारीची तारीख आली आणि मिलिंद देवरांनी काँग्रेसला रामराम ठोकला आणि त्यांनी शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला. म्हणजे काय, तर शिवसेना शिंदे गटाकडे एकतर चेहराच नव्हता. दक्षिण मुंबईत शिवसेना शिंदे गटाचं म्हणायला गेला तर चेहरा नाही, नेतृत्व नाही अशी परिस्थिती होती. पण विद्यमान खासदार आपला असल्याचा दावा करत शिवसेना शिंदे गट दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघावर डोळा ठेवून होता आणि त्यामुळेच डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणजे जे एकनाथ शिंदेचे चिरंजीव आहेत त्यांनी ह्या सगळ्या घडामोडी घडवून आणल्या आणि तिथून मिलिंद देवरांना आपल्या पक्षात येण्यासाठी एक निमंत्रण दिलं किंवा त्यांच्या येण्यासाठीची वाट मोकळी करून दिली असं म्हटलं जातंय. आता महायुतीत देवरांच्या पक्ष शिवसेना पक्षप्रवेशामुळे महायुतीत पेच कसा वाढलाय, तर महायुतीत दोन महत्त्वाचे पक्ष आहेत जे सध्या दक्षिण मुंबईच्या मतदारसंघावर डोळा ठेवून आहेत. एक म्हणजे शिवसेना शिंदे गट, म्हणजे जी आता मुख्य शिवसेना मानली जाते आणि ज्यांचा दावा आहे त्या ते शिवसेना शिंदे गट, त्यांनी सुद्धा दक्षिण मुंबईवर दावा केला. तर दुसरीकडे भाजप, तर भाजपची आता या मतदारसंघावर नजर होती कारण भाजपकडे तसे दोन संभाव्य चेहरे आहेत. एक म्हणजे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि दुसरे म्हणजे मुंबईचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा. आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांबाबत बोलायचं झालं तर मागील वर्षभरापासून ते चर्चेत आहेत. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण असो, राष्ट्रवादीचा आमदार अपात्रता प्रकरण असो किंवा विधानसभेतल्या सगळ्या घडामोडी असो, त्यामुळे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचं नाव हे आता मागच्या वर्षभरात चांगलंच चर्चेत आलंय. तर दुसरं नाव म्हणजे मंगलप्रभात लोढा यांचं. तर मंगलप्रभात लोढा सुद्धा भाजपच्या तिकिटावर दक्षिण मुंबई मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते आणि ते अजूनही इच्छुक आहेत अशी चर्चा आहे. आणि आता तिसरं नाव म्हणजे जे आताच्या राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात चर्चा केली जाते ते म्हणजे केंद्रीय मंत्री पियुष गोयल. आता पियुष गोयल यांना खरं तर भाजपनं राज्यसभेवर पाठवलंय, पण त्याच पियुष गोयलला जे केंद्रीय मंत्रिपदी आहेत त्यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याचा एक प्लॅन होता भाजपचा आणि त्यासाठी सुद्धा ते दक्षिण मुंबई मतदारसंघाची चाचपणी करत होते. पण या सगळ्या राजकीय समीकरणात शिंदेंनी कुठेतरी डाव साधला आणि काँग्रेसमधला एक मोठा चेहरा, ज्याचं दिल्लीत सुद्धा नाव आहे, ज्याचं दिल्लीत सुद्धा एक आपलं वजन आहे, अशा नेत्याला जवळ केलं आणि त्याला पक्षप्रवेश दिला ते म्हणजे Milind Deora. आणि त्यामुळे ही मोठी खेळी मानली जाते आणि याच Milind Deora यांच्या शिवसेना पक्षप्रवेशामुळे महायुतीत पेच निर्माण झाल्याची चर्चा आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून नक्की कळवा. ताज्या बातम्यांसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.